अक्कलकुवा तालुक्यातील 253 कार्यकर्त्यांचा भाजपात पक्षप्रवेश. सोमावल, तालुका तळोदा. अक्कलकुवा तालुक्यातील तब्बल 253 कार्यकर्त्यांनी आमदार राजेशदादा पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा सोमावल येथे आमदार राजेश पाडवी यांच्या निवासस्थानी पार पडला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ माळी, जिल्हा महामंत्री बळीरामदादा पाडवी, जिल्हा महामंत्री कैलासभाऊ चौधरी, तळोदा मंडळ अध्यक्ष दरबारसिंग पाडवी, अक्कलकुवा मंडळ अध्यक्ष भीमसिंगजी राजपूत, प्रदेश सदस्य सतीशदादा वळवी, माजी सभापती पंचायत समिती तळोदा अरुणाताई, महिला मोर्चा अध्यक्ष भाजपा विक्रमजी रघुवंशी, अक्कलकुवा मंडळ अध्यक्ष नितेश पाडवी तसेच प्रदीप शेंडे, अंबालाल साठे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या पक्षप्रवेशामुळे अक्कलकुवा तालुक्यात भाजपची संघटनात्मक ताकद वाढली असून आगामी काळात पक्षाच्या कार्याला अधिक बळकटी मिळणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.